नमस्कार, मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये एक चांगला विषय घेऊन आलेलो आहे आणि जो संपूर्ण देशभर महाराष्ट्रामध्ये EVM नको, बॅलेट पेपरवर मतदान हवं अशा प्रकारची जी भारतीय नागरिकांची आणि महाराष्ट्रातील नागरिकांची मानसिकता झालेली आहे, त्या मानसिकतेच्या स्वप्नाला कुठंतरी एक नवपालवी फुटताना दिसत आहे. आणि म्हणूनच की काय, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी परवा महाराष्ट्राच्या हायकोर्टामध्ये निवडणूक याचिका दाखल केली आणि त्यांच्यात विषय मांडले की महाराष्ट्राची विधानसभा नुकतीच झालेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये संध्याकाळी 6च्या नंतर जे मतदान झालं ते मतदान एवढं अविस्मरणीय आणि अविश्वासू झालं की तब्बल 75 लाख मतदान त्यावेळेस झालेलं दिसून आलेलं आहे. आणि एवढं मतदान वाढलं कसं, एवढं मतदान आलं कुठून, याचा हिशोब भारताच्या निवडणूक आयोगाला आणि महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाला बाळासाहेब आंबेडकर यांनी मागितला. आणि मग ही याचिका दाखल केलेली असताना संपूर्ण राज्यामध्ये त्यांनी याचिकेत विषय मांडलेला आहे की हे 75 लाख मतदान नेमकं वाढलंय कुठून आणि कशातून वाढलेलं आहे याचे आम्हाला निवडणूक आयोगाने पुरावे द्यावेत, अन्यथा सदर झालेली निवडणूक ही गैरवर्तनातून झालेली आहे आणि ती निवडणूक रद्द करून पुन्हा फेर निवडणुका घ्याव्यात, अशा प्रकारचे याचिका दाखल केलेली आहे. ती याचिका महाराष्ट्राच्या हायकोर्टानं मंजूर केलेली आहे आणि लागलीच त्यांनी भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्राचा निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावून त्यांनी सांगितलेलं आहे की 15 दिवसामध्ये याचे पुरावे आपण सादर करावेत. अशा प्रकारची ही एक आनंदाची गोष्ट आहे की निवडणूक आयोग हा निश्चित शंकेच्या भोवऱ्यामध्ये आहे आणि महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला EVM परवडत नाही, बॅलेट पेपरवर जनतेचा विश्वास आहे. आणि मग हे जे नेत्रदीपक आणि भरघोस यश भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे त्याच्यात चुकचुकणारी पाल आणि तिला या हायकोर्टानं दिलेला आदेश अतिशय ऐतिहासिक निर्णय प्रकाश आंबेडकरांच्या या याचिकेतून दिसत आहे. हाच मुद्दा पुढे घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेतृत्व असलेलं राहुल गांधी यांनी काल सोमवारी लोकसभेमध्ये विषय मांडला आणि लोकसभेमध्ये विषय मांडून त्यांनी सांगितलं की हिमाचल प्रदेशा एवढी लोकसंख्या असलेलं, एवढी लोकसंख्या एवढं तब्बल 70 लाख मतदान महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कसं वाढलेलं आहे. कारण लोकसभेला मतदान, लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकीमध्ये केवळ 2-3 महिन्याचा फरक होता, मात्र 2-3 महिन्याच्या फरकामध्येच तब्बल 70 लाख मतदान हे अचानक कसं वाढलेलं आहे. आणि मग एवढं मतदान जर वाढलेलं असेल तर या वाढलेल्या मतदानाचा पुरावे, वाढलेल्या मतदानाच्या मतदार याद्या आम्हाला संदर्भ म्हणून अभ्यासनासाठी निवडणूक आयोगाने द्यावेत. एवढंच नाही तर त्यांनी एक पुरावा दिलेला आहे की महाराष्ट्रातील शिर्डी या गावातील एका परिवारामध्ये तब्बल 7,000 मताची नोंद आहे त्या ठिकाणी. आणि मग शिर्डीमध्ये एका परिवारामध्ये जर 7,000 मतदान असतील तर हे निश्चित शंकेची पाल चुकचुकते. आणि म्हणून निवडणूक आयोगाला जी नोटीस बजावलेली आहे आणि महाराष्ट्राच्या हायकोर्टानं हा विषय धरून महाराष्ट्र सरकारला आणि निवडणूक आयोगाला जे 15 दिवसामध्ये पुरावे सादर करण्याचे आदेश दिलेत, त्याच्यातून महाराष्ट्राच्या जनतेमध्ये अतिशय आनंदाचं चैतन्याचं वातावरण आहे की होय, बॅलेट पेपरवरूनच आपल्याला योग्य राहील की EVM योग्य राहील याचा तडीस जाणारा विषय. मात्र हा विषय प्रांजळपणाने जर चलवला तर निश्चित EVM हवे की बॅलेट पेपर हवा याचा निर्णय देखील या याचिकेत लागू शकतो. आणि म्हणून महाराष्ट्रातील सर्व स्तरातून, सर्व पक्षीय वातावरणातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले प्रकाश आंबेडकर यांच्यावर स्तुती सुमने आणि कौतुकाचा वर्षाव होत आहेत. बघूया येणाऱ्या काळात की हा विषय महाराष्ट्राचं हायकोर्ट आणि प्रकाश आंबेडकर हे काय निकाल देतात याच्यावर सर्व अवलंबून आहे. परंतु याचिका गृहीत केलेली आहे हायकोर्टाने आणि त्याच्यातून महाराष्ट्र सरकारला निवडणूक आयोगाला दिलेल्या नोटिसामधून थोडं एक नवसंजीवनी महाराष्ट्राच्या जनतेला प्राप्त झाली असं वाटतंय. आज दिलेलं हे वृत्तांकन आपल्याला कसं वाटलं यासाठी Ujjwal Bharat चॅनल न्यूजला आपण सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि 8793309315 या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्याकडील देखील जनहितैषी व्हिडिओ पाठवत योग्य आणि ताज्या घडामोडी पाहत राहा हीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.